तेऊरवाडी येथे शेतकऱ्याचा तलावात बुडून दुर्दैवी मृत्यू. तेऊरवाडी तालुका चंदगड येथील शेतकरी अशोक लक्ष्मण चव्हाण वय वर्ष साठ या शेतकऱ्याचा निट्टूर तलाव क्रमांक दोन मध्ये पाण्यातील मोटारीची केबल दुसऱ्या बाजूला नेत असताना बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. या संदर्भात संतोष पुंडलिक पाटील यांनी कोवाड पोलिसात वर्दी दिली आहे. चंदगड तालुक्यात गेल्या चार पाच दिवसात कोवाड येथील ताम्रपर्णी नदीत बुडून एक जण तर ढेकुळेवाडी येथील शेततळ्यात बुडून विद्यार्थ्याच्या मृत्यूनंतर ही तिसरी घटना घडली आहे. याशिवाय काल किनी येथील तरुणाचा अपघातात मृत्यू झाला होता, तर चार दिवसापूर्वी रामपूर येथील जवानाचा दिल्ली येथे अपघातात मृत्यू झाला होता. वर्षाच्या अखेरीस अपघाती मृत्यूच्या घटनात कमालीची वाढ झाली आहे.
तेऊरवाडी येथील शेतकऱ्यांच्या मृत्यूबाबत कोवाड पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की शुक्रवार दिनांक सत्तावीस बारा दोन हजार चोवीस रोजी सायंकाळच्या सुमारास मयत अशोक लक्ष्मण चव्हाण हे निट्टूर तलावाकडे गेले होते. तलाव नंबर दोनच्या पाण्यावर त्यांच्या मालकीची ऊस शेती आहे. तेथेच ब्रह्मदेव पाणीपुरवठा संस्था तेऊरवाडी या संस्थेने मोटरपंप बसवून शेतकऱ्यांना पाणीपुरवठा केला आहे. मयत अशोक चव्हाण हा आपल्या हाताला दोरी बांधून तलावात पाणी केवढे आहे हे पाहण्यासाठी तसेच सदर मोटारीची केबल दुसरीकडे नेण्यासाठी पाण्यात उतरला. तथापि पाणी खूप खोल असल्याने या पाण्यात बुडून त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. पुढील तपास पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Zameer Makandar करत आहेत. मयत अशोक चव्हाण यांच्या पश्चात पत्नी, विवाहित मुलगा, मुलगी, सून असा परिवार आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.